फूड बिझनेस करायचा म्हणजे प्रॉफिट खूप असतं, फक्त आपल्याला द्यायची असते ती चव आणि तीस ते पस्तीस हजार रुपये महिना आपण सहजगत्या घरी बसल्या आणि विदाऊट कष्ट सहजच आपण करू शकतो. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर एक छोटंसं उदाहरण तुम्हाला मी सांगणार आहे. म्हणजे आमच्याच परिचयाची एक व्यक्ती होती, तर त्यांनी ना शेव असते ना, शेव आणि चिवडा, फक्त ह्या दोनच गोष्टींचा बिझनेस केलेला आहे. तर ते काय करतात माहिती आहे का, शेव बनवतात वेगवेगळ्या प्रकारची, जसे की लसुणी शेव झाली, साधी शेव झाली, झिरो नंबरची भावनगरी शेव, त्यानंतर चिवडा, हे असे चार पाच सहा आयटम फक्त ते बनवतात, बाकी दुसरं काही बनवत नाही. आणि हे याचे पॅकेट्स बनवतात, बनवल्यानंतर आणि त्यानंतर हे पॅकेट्स आहे ना ते वेगवेगळ्या प्रकारचे जे ऑफिसेस असतात ना, तर त्या ऑफिसेसमध्ये जाऊन सेल करतात. आणि त्यापासून त्यांनी जवळपास कितीतरी त्यांच्यावर कर्ज होतं, ते कर्ज जवळपास त्यांनी नील करत आणलेलं आहे. माझ्या मते जवळपास आठ ते दहा लाखाचं कर्ज त्यांनी तीन ते चार वर्षामध्ये फक्त ह्या बिझनेसच्या आधारावर कमी करत आणलेलं आहे. म्हणजे हा बिझनेस इतका सुंदर आहे की यामध्ये खूप आणि खूप नफा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कष्ट फार कमी आहे, फक्त आपल्याला करण्याची जिद्द, ताकद पाहिजे किंवा करण्याची उम्मीद पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यासाठी जो कच्चा माल लागतो ना, तो खूप काही असा महागडा असतो किंवा खूप काही त्याच्यासाठी पैसे इन्व्हेस्ट करावे लागतात असं अजिबात नाही. जेवढं आपण इन्व्हेस्ट केलं आहे त्याच्या जवळपासच आपण पैसे बरेचसे महिन्याला जवळपास पस्तीस हजार रुपयापर्यंत कमवू शकू. म्हणजे आपलं भांडवल वगैरे सगळं सोडूनसुद्धा आपण इतका नफा दर महिन्याला कमवू शकतो. तर चिवडा साधा सिंपल, जशी आपली नेहमीची चव आहे, जशी आपण घरी बनवतो त्यापेक्षा अधिक पटीने त्याची चव वाढवण्यासाठी ना काही गोष्टी आपण लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे चिवडा जेव्हा बनवायचा असतो ना, तर बघा सगळ्यात पहिले मी काय केलं, मुरमुरे जे होते ना तर ते मुरमुरे छान मस्तपैकी चाळून घ्यायचे, पाकडून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामधली जी काही घाण वगैरे धूळ असते ना बारीक बारीक, ती सगळी निघून जाते. त्यानंतर ते छान थोडंसं नॉर्मल तेल टाकायचं, जास्त तेलकट पण बनवायचं नाही. आणि घरी जरी बनवायचं असेल आपल्याला तरी पण तेलकट जास्त घरातल्यांना आवडत नाही. तर मग काय करायचं, एकदम थोडंसं नॉर्मल एखादा दोन थेंब तेल टाकायचं आणि हे जे मुरमुरे असतात ना किंवा पोहे असतात ना, हे छान मस्तपैकी ना भाजून घ्यायचे, जास्त जाळायचे नाही आणि ना हे थंड करायला ठेवायचे फॅनखाली, म्हणजे छान कुरुम कुरुम असं लागायला खूप सारी मदत होते. चिवडा बनवायचा ना तर त्याच्यामध्ये एक किलो मी पोहे ते छान भाजून आणि ना सुकत घातलेले आहे फॅनखाली. आणि त्याच्यानंतर आहे ना मग त्या थोडंसं तेल टाकलं, त्या तेलामध्ये ना आपले मूठभर जे असतात ना ते काजू छान मस्तपैकी परतून घेतले. जास्त लालसर करायचं नाही, काय झालं खूप जास्त तेलाला ताव आला होता त्याच्यामुळे मी गॅस बंद करून टाकला होता. तर गॅस आहे ना कमी किंवा जास्त असं मीडियम स्लो मीडियम स्लो करत राहायचा, म्हणजे जास्त तेलाला ताव पण नाही आला पाहिजे. आणि मग ते काजू छान मस्तपैकी भाजून घेतले. ते तळून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये ना मी टाकलेले आहे छान मस्तपैकी शेंगदाणे. तर शेंगदाणे पण छान तळून घेतले. शेंगदाण्यांचा पण असा ना फुटण्याचा आवाज यायला लागला की लगेचच ते शेंगदाणे काढून घ्यायचे. त्यानंतर डाळ्यासुद्धा टाकलेल्या आहे. तर आपल्याला एक अंदाज येतो, असं वरती उचलून बघत राहायचं. जर जास्त आपल्याला असं लालसर नॉर्मल वाटायला लागलं की पटकन काढून घ्यायचं, कारण जेव्हा आपण काढून घेतो ना झाऱ्यामधून तरीसुद्धा त्याची तळण्याची प्रोसेस चालूच असते. तर मग आहे ना मी पहिल्यांदा छान डाळ्या भाजून घेतल्या. त्याच्यानंतर मी आता त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहे, तर शेंगदाणे पण छान भाजून घेतले आणि खोबऱ्याचे काप केलेले होते. तर खोबऱ्याचे काप ना आपली आपण जेव्हा वेफर्स बनवतो बघा, तर ते वेफर्ससाठीची जी किसणी असते ना तर त्याने छान एक प्रकारची किंवा एकसारख्या आकारामध्ये सुद्धा आणि त्याची जी थिकनेस जी असते ना ती सुद्धा एकसारखी येते. त्याने छान मस्तपैकी खोबरं आहे ना काप बनवून घेतले आणि ते सुद्धा एकसारखे असे तळून घेतले. जास्त आहे ना लालसर करायचे नाही किंवा जास्त असे करपल्यासारखे करायचे नाही, मीडियमच ठेवायचे, म्हणजे छान कुरुम कुरुम लागायला ते खोबरंसुद्धा मदत होते. बघा एकामागे एक सगळ्या वस्तू छान मस्तपैकी मी तळून घेतलेल्या आहे. त्यानंतर मका पोहे राहिलेले होते. तर आता हे जे बाजूला मी प्लेटमध्ये मका पोहे काढले ना तर त्याचं असं झालं की जेव्हा आपण कढईमध्ये तेलाला खूप जास्त ताव पाहिजे, जर तेलाला चांगला ताव असेल ना तर मका पोहे टाकले की पटकन ते फुलतात. जर तेलाला जर चांगला ताव नसेल ना तर ते फुलत नाही आणि मग ते ना याच्यामध्ये चिवड्यामध्ये ना खायला जास्त चविष्ट लागत नाही. त्याच्यामुळे मग ते त्यांचं आहे ना असे ते जास्त फुलल्या गेले नव्हते, म्हणून मग ते तो एक घाणा मी बाजूलाच काढला आणि त्याच्यानंतर मग थोडे थोडे करून छान मस्तपैकी मका पोहे ना तळून घेतले. आणि ह्या मका पोह्यांमध्ये ना थोडेसे शेंगदाणे टाकून हा वेगळा चिवडा बनवून घेईल मग मी. हे पण पोहे चांगले झाले, पण ते असे पटकन फुलतात ना, असे फुलल्या गेलेले नव्हते. मग आता मी काय केलं, मस्तपैकी ना फॅनखाली छान ते जे आपण पोहे जे बन आणलेले होते दगडी पोहे ते सगळे छान मस्तपैकी सुकल्या गेले. कारण काय होतं ते पण त्याच्यामधलं मॉइश्चर निघून गेलं ना तर मग त्याच्यामध्ये कुरुम कुरुम असं छान वाटतं. मग त्याच्यामध्ये ते सगळे मोठ्या वाटीमध्ये टाकले आणि जेवढं आपण तळलेलं होतं ना ते सगळं म्हणजे डाळ्या, शेंगदाणे, खोबऱ्याचे काप, त्यानंतर काजू, त्यानंतर आपले मका पोहे, ते सगळं आहे ना त्या पोह्यांवर टाकलं. आणि आता त्याच्यामध्ये ना मी आपण जी अर्धा जवळपास फुलपात्र आहे ना भरून पिठी साखर, तर त्या पिठी साखरमध्ये जवळपास दहा बारा चमचे पिठी साखर होती, तर त्याच्यातले सहा सात चमचे जवळपास पिठी साखर मी आता याच्यामध्ये टाकणार आहे. कारण चिवडा म्हटलं ना तर थोडीशी गोडसर चव ही जर आपल्या तोंडाला आली ना म्हणजे ते तोंडाला पाणी आल्यासारखं होतं आणि ती खायलासुद्धा आहे ना आपल्याला चविष्ट लागते. तर जोपर्यंत या सगळ्या गोष्टी गरम गरम आहेत ना तर तोपर्यंत छान पिठी साखर त्याच्यामध्ये भुरळून घ्यायची आणि सगळं मिश्रण आहे ना एकदम मस्त एकजीव करायचं. म्हणजे पिठी साखरेचा अंश हा पूर्ण मिश्रणापर्यंत पोहोचला पाहिजे. मग ती जी चव असते ना आपण तोंडात टाकल्यानंतर आपल्याला एकदम असं तोंडात पाणी आल्यासारखं होतं, तर ती चव यायला खूप मदत होते. आणि ना जास्त चिवडा तेलकट बनवायचा नाही, थोडंसं आपलं आहे ना एक दीड पळी मी फक्त तेल घेतलेलं आणि मसाला घेतलेला होता मी, तर मी एक रामबंधूचा मसाला घेतला आणि त्यामध्ये थोडासा एकदम थोडासा एक महादेव मसाला म्हणून येतो, तर तो मसाला मी त्याच्यामध्ये ॲड केला आणि ना त्याची घट्टसर अशी पेस्ट तयार केली. जास्त पातळ पेस्ट केली नाही, कारण चिवड्याला आहे ना तेल सुटलं ना तर ते खावलं जात नाही आपल्याकडनं. आणि मग ती घट्ट पेस्ट आहे ना अशा हातावर आहे बघा मी कशी व्यवस्थित मिक्स करते, तर असं हातावर घेऊन छान मिक्स करायचं. म्हणजे मसाला आहे ना त्या मुरमुऱ्याच्या आणि जे आपण मिश्रण तळलेलं आहे त्या सगळ्यांच्या प्रत्येक भागापर्यंत पोचायला आहे ना खूप सारी मदत होते आणि मग एकजीव पूर्ण मिश्रण होतं आणि खायला आहे ना खूप सारं चविष्ट लागतं. चिवडा तयार करायचा म्हणजे मिक्स करण्याची कसरत सोडायची नाही, ही गोष्ट सगळ्यात पहिली महत्त्वाची लक्षात ठेवायची. त्यामुळे ना एकदम व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता आहे ना ते सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये ना मी आमचूर पावडर टाकणार आहे. तर आमचूर पावडरमुळे ना थोडासा असा म्हणू शकतो आपण फंकी चव जी म्हणतो ना आपण, जसं की पाणीपुरी जेव्हा आपण खायला जातो तर त्याच्यामध्ये आपण जसं चाट मसाल्याने चव लागते ना, तर तसं चिवड्यामध्ये ना थोडासा आमचूर पावडर टाकल्यामुळे ना आपल्या तोंडाला जी चव येते ना किंवा फंकी चव म्हणतो ना ती यायला खूप मदत होते. तर आता मी जवळपास फक्त अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे आणि ती आमचूर पावडर आहे ना हातावर छान मस्तपैकी आपल्याच हातावर चोळायची आणि त्याच्यानंतर व्यवस्थित आहे ना ह्या मिश्रणामध्ये मिक्स करायची. आणि आपल्या हाताने मिश्रण मिक्स केल्यामुळे ना ते सगळं व्यवस्थित एकजीव होतं आणि एकजीव झाल्यामुळे ना आपल्या चिवड्याला आहे ना कलरसुद्धा यायला खूप सारी मदत होते. आता आमचूर पावडर नंतर ना अगदी चिमूटभर, जसं आपण भजे करताना चिमूटभर सोडा टाकतो बघा, तर त्याचप्रमाणे एक किलो चिवड्याला चिमूटभर लेमन पावडर टाकलेली आहे.
तर लेमन पावडरचे ना अशी हे भेटते बघा, क्रिस्टल टाईपमध्ये भेटतं, तर त्याला मी ना ठेचून घेतलं, त्याची पावडर तयार केली आणि त्याच्यानंतर अगदी चिमूटभर पावडर फक्त लेमन पावडर त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ घालायचं, जशी तुम्हाला चवी चव आवडत असेल तशी तुम्ही त्यामध्ये मीठ घालायचं. आणि मिश्रण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे एकजीव करायला अजिबात विसरायचं नाही. आणि मग तुम्ही हा चिवडा खाऊन बघा आणि मग मला सांगा. इतका सुंदर चिवडा होतो की दुकानामध्ये, मिठाईच्या दुकानामध्ये चिवडा भेटतो ना त्याच्यापेक्षा सुद्धा खूप सुंदर चिवडा लागतो, चवीला एक नंबर. आणि अशा पद्धतीने आपण जर चिवडा बनवला आणि एक एक किलोचे जरी पॅकेट बनवले, म्हणजे एक किलो मुरमुरे घेतलेले होते आणि त्याला बाकीच्या ज्या वस्तू आहे ना त्या सगळ्या मी पावशर पावशर घेतलेल्या होत्या, तर जवळपास आपला तीन साडेतीन किलोचा चिवडा तयार होतो. एक किलो जवळपास सोडून जरी दिलं तरी पण तीनशे साडेतीनशे रुपये किलो आपण एक किलो चिवडा आपण जरी विकला ना तरी पण आपल्याला कसंही महिन्याला पस्तीस ते चाळीस हजार रुपये मिळणार म्हणजे मिळणारच. तर बघा छान मस्तपैकी आता हा चिवडा माझा थंड झालेला आहे आणि त्यानंतर मी तो छान एका डब्यामध्ये भरलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण साध्या शेव चिवड्याच्या व्यवसायामध्ये सुद्धा घरगुती पद्धतीने बरंचसं घर बसल्या पैसे कमवू शकतो. तर आजचा व्हिडिओ आवडला की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून एखाद्या गरजू व्यक्तीपर्यंत व्हिडिओ जर पोहोचला तर त्याला एक व्यवसाय करण्याची कल्पना तरी लक्षामध्ये येईल. तर व्हिडिओला त्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशा पद्धतीने मधल्या वेळेमध्ये लेकरांना खाण्यासाठी आपण जर चिवडा केला तर नक्कीच आपली लेकरंसुद्धा बाहेरचं खाऊ कधीच मागणार नाही याची शंभर टक्के खात्री आहे. तर चला, माझ्याकडे तर चिवडा सगळ्यांना खूप खूप आवडला. तुम्हीही तयार करा आणि घरच्यांना काय वाटलं तर ते मला कमेंटमध्ये सांगा. इथेच थांबते. Bye bye, take care.